एका लंगड्या लांडग्याने माजवली दहशत. ही घटना आहे उत्तर प्रदेशातील बहराईच जिल्ह्यातील. या ठिकाणी लंगड्या लांडग्याने नऊ लोकांचा बळी घेतला आहे. पस्तीस पथके पस्तीस किलोमीटरच्या अंतरावर पस्तीस गाव त्याचा शोध घेत आहे. कारण या नरभक्षक लांडग्याचा एक कळप फिरत आहे, ज्याने पंचेचाळीस दिवसात तीसपेक्षा जास्त वेळा हल्ला केला आहे. त्यातील एक सगळ्यात खतरनाक म्हणजे लंगडा लांडगा. होय, काय आहे स्टोरी संपूर्ण आपण पाहूया. तर बहराईच, उत्तर प्रदेश. दुधवा राष्ट्रीय उद्यान हे उत्तर प्रदेशातील सर्वात मोठे जंगल आहे. हे प्रोजेक्ट टायगरचा एक भाग आहे. हे जंगल त्याच्या सौंदर्यासाठी आणि प्राण्यांसाठी जगभर प्रसिद्ध आहे. सुमारे चारशे नव्वद चौरस किलोमीटर क्षेत्रात पसरलेले हे जंगल अनेक धोकादायक भक्षक प्राण्यांचे घर देखील आहे. कतरनिया घाट हा या जंगलाचा एक भाग आहे. त्या घाटाच्या आजूबाजूच्या परिसरात चांगली वस्ती आहे. पण आजकाल त्या वस्तीवर भीतीची सावली पसरलेली आहे. त्या भीतीचं नाव म्हणजे लंगडा लांडगा आहे. होय, लंगड्या लांडग्याने माजवली दहशत. संपूर्ण परिसरात दहशत पसरवणारा तोच लंगडा लांडगा. उत्तर प्रदेशातील बहराईचच्या परिसरात दुधवा राष्ट्रीय उद्यानाच्या सीमेला जोडलेला आहे. त्याच बहराईच जिल्ह्यातील पस्तीस गावांमध्ये लांडग्यांनी दहशत निर्माण केली आहे. आतापर्यंत सुमारे आलेले फोटो दर्शवतात की गेल्या पंचेचाळीस दिवसात लांडग्याच्या एका टोळीने सुमारे तीस लोकांना आपले शिकार बनवलेले आहे. त्यापैकी नऊ जणांना आपले प्राण गमवावे लागले आहे. दोन दिवसाच्या या कारवाईत चार लांडगे पकडले गेले आहेत. परंतु संपूर्ण परिसरात अजूनही लांडग्याच्या टोळीची भीती कायम आहे. ताजी घटना अशी आहे की बहराईचच्याच राजापूर कलान गावात पुन्हा एकदा तोच लंगडा लांडगा दिसला. तर या दहशत निर्माण करणाऱ्या लांडग्याच्या टोळीतील चार लांडगे आधीच वन विभागाच्या जाळ्यात अडकले आहेत. आमदार रायफल घेऊन मैदानात उतरले. होय, या नरभक्षक लांडग्याची दहशत इतकी आहे की आमदारसुद्धा त्यांचा परवानाधारक रायफलसह या ठिकाणी रिंगणात उतरले आहे. आता या भागात लांडग्यांना शिकार करणे सोपे झाले आहे. कारण हा परिसर खूपच गरीब आहे. सहसा येथील घरांना दरवाजेही नसतात, जिथे लोक सहसा अंगणात झोपतात आणि त्यांची मुलेही त्यांच्यासोबत झोपतात. लांडग्याचा हा कळप चोरून येतो आणि घराजवळ कुठेतरी लपतो आणि आई मुलांपासून दूर जाण्याची वाट पाहतो, जेणेकरून ते शिकार करू शकतील.
आता या लांडग्याच्या दहशतीमागे पूर आहे. होय, लांडग्याचा स्वभावच असा आहे की जर कळपातील एका लांडग्यालाही शिकार करण्याचा सोपा मार्ग सापडला तर इतर सर्व लांडगे तीच पद्धत अवलंबतात. बहराईचच्या पस्तीस गावांमध्ये पसरलेल्या लांडग्याच्या दहशतीमागील हीच कहाणी असल्याचं दिसून येतंय. वन विभागाच्या मते वनक्षेत्रात पूर आला आहे. लांडग्यांना जंगलात अन्न शोधणं कठीण होत आहे. म्हणूनच ते मानवी वस्तीकडे आले. लांडगे जितके हुशार असतात तितकेच ते शक्तिशाली असतात. संधी आणि परिस्थिती पाहून हे लोक त्यांच्या युक्त्या देखील बदलतात. हुशार शिकारी आणि वेगवान वेग. होय, सहसा कळपात राहणाऱ्या लांडग्यांच्या तोंडात बेचाळीस दात असतात. लांडग्याचे जबडे इतके मजबूत असतात की तो आपल्या भक्ष्याची हाडेही चावू शकतो. पाळीव कुत्र्याप्रमाणे लांडगा दहा ते पंधरा वर्षे जगतो, पण ताशी साठ किलोमीटर वेगाने धावू शकतो. याशिवाय लांडगा हा एक उच्च दर्जाचा शिकारी असतो, तसेच एक उत्कृष्ट पोहणारा देखील असतो. जंगली लांडग्याची वास घेण्याची क्षमता गुप्तहेर कुत्र्यापेक्षा अनेक पटीने जास्त असते. असेही म्हटले जाते की लांडगा एक पॉईंट पाच किमी अंतरावरून आपल्या भक्ष्याचा वास घेऊ शकतो. आता कुत्र्याच्या प्रजातीतील सर्वात मोठा प्राणी हा लांडगा आहे. साधारणपणे एक लांडग्याला एक दिवसात एक पॉईंट पाच किलो तर एक पॉईंट पंच्याहत्तर किलो मांस खावे लागते. परंतु कधीकधी एक लांडगा एका दिवसात चार पॉईंट पाच किलोपर्यंत मांस खातो. भक्षक प्राण्यांमध्ये लांडग्यांना सामाजिक प्राणी मानले जाते, कारण त्यांना एकटे राहणे आवडत नाही तर एका कळपात राहणे आवडते आणि कळपात दोन ते तीस लांडगे असू शकतात. आता लांडग्याच्या कळपाला सिंहसुद्धा घाबरतो. जंगलात लांडग्याचा एक कळप असतो किंवा जंगलातील सर्व लांडगे एका कळपात असतात हे खरे नाही. पण लांडग्याच्या कळपावर ताबा प्रत्यक्षात त्यांचे संपूर्ण कुटुंब किंवा कुळ असतो हे निश्चित दिसून येते. या कळपाची सूत्रे पालक लांडग्याकडे असतात. कधीकधी एका कळपात दोन ते तीन पिढ्याही मुले असतात. पण लांडग्याच्या कळपाची सर्वात खास गोष्ट म्हणजे जर कळपातील कोणत्याही सदस्यावर वन्य प्राण्याने किंवा माणसाने हल्ला केला तर हे लांडगे मरण्यास तयार असतात. लांडग्याच्या या एकतेमुळे सिंह आणि वाघासारखे क्रूर आणि धूर्त शिकार देखील लांडग्याची शिकार करणे टाळतात. लांडग्याचा संपूर्ण कळप आता नरभक्षक बनला आहे. बहराईचच्या वनसंरक्षक यांच्या मते, सहसा जंगलात संवाद साधणाऱ्या मानवाचे लांडग्याशी अनेकदा संघर्ष होतात. पण यावेळी प्रकरण अधिक धोकादायक बनले आहे. असा अंदाज लावला जात आहे की लांडग्याचा एक गट पूर्णपणे मानवभक्षक बनला आहे. म्हणूनच ते सतत लोकांवर हल्ले करत आहे. सहसा लांडगे नेहमीच गटात शिकार करतात, म्हणून ते सर्वात मोठ्या प्राण्यावरही हल्ला करण्यास मागेपुढे पाहत नाही. पण उत्तर प्रदेशातील बहराईचची कथा उलट दिसते. येथे लांडगा एकटाच हल्ला करत आहे.
आता तुम्हाला यात सांगायचं म्हणजे एक लंगडा लांडगा. आतापर्यंत समोर आलेली सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे वन विभागाच्या पथकाला सापडलेल्या लांडग्याच्या पावलाच्या ठशावरून एका लांडग्याला नीट चालता येत नाही, म्हणजे तो लंगडा आहे. याचा अर्थ असा की त्याच्या एका पायात काही समस्या आहे आणि म्हणूनच तो वन्य प्राण्यांऐवजी घराच्या अंगणात झोपलेल्या लहान मुलांना लक्ष्य करत आहे. वन विभागाच्या बारा पथके ड्रोन कॅमेऱ्याचा वापर करून रात्रंदिवस लांडग्यावर लक्ष ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. चार लांडगे पकडण्यात आल्याचा दावा केला जात आहे, पण एक लांडगा त्याच्या साथीदारांना न दिसल्याने कदाचित अत्यंत धोकादायक बनला असेल. त्या लांडग्याचा एक पाय ठीक नाही. अशा परिस्थितीत तो इतका धोकादायक झाला आहे की मुलांना त्याच्या आईच्या कुशीतून हिसकावून घेऊन जात आहे. आतापर्यंत चार लांडगे पकडले आहेत. बहराईच्या गावामध्ये मानवभक्षक लांडग्यांना पकडण्यासाठी बत्तीस पथके तैनात करण्यात आली आहे. पथकांनी बहराईच, कतर्नियाघाट वन्यजीव, श्रावस्ती, गोंडा आणि बाराबंकी येथे सापळे लावले आहेत. वन विभागाने चार लांडगे पकडले आहेत आणि आता त्याचा अंदाज आहे की सहा लांडगे संपूर्ण परिसरात दहशत पसरवत आहेत. परंतु त्या भागातील ग्रामस्थांचे म्हणणे आहे की हल्ला करणाऱ्या लांडग्यांची संख्या दोन डझनपर्यंत असू शकते. म्हणूनच या गटात प्रत्यक्षात किती लांडगे आहे आणि किती लांडगे मानवी वस्तीत घुसून तेथे शिकार करत आहे हे अद्याप स्पष्ट झालं नाही. तर रात्रभर ड्रोन पाळत ठेवली जात आहे. आतापर्यंत तपासात असे दिसून आले आहे की लांडगे सुमारे पस्तीस किलोमीटरच्या परिसरात फिरत आहे. त्यामुळे ड्रोनच्या साहाय्याने लक्ष ठेवण्याचा प्रयत्न केला जात आहे. घटनास्थळी वरिष्ठ अधिकारी तैनात आहे. सततच्या हल्ल्यामध्ये रात्रभर दक्षता ठेवण्यात येत आहे. प्रशासन गावोगावी जाऊन लोकांना रात्री घराबाहेर पडताना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन करत आहे आणि जर घरात वीज नसेल तर त्यांनी छतावर झोपावे असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर लांडगा आणि मनुष्य यांच्यातील दोघांची जगण्याची धडपड तुम्हाला या व्हिडिओमधून काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. तोपर्यंत भेटूया नवीन टॉपिकसोबत. धन्यवाद.